नमस्कार, मी प्राध्यापक Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव गावपांढरीच्या वाटेवर, भाग 6. विहिरीजवळून माघारी वळायचं ते पश्चिमेला वळलो. विहिरीभोवती 2-3 वर्षापूर्वी हापूस आंब्याची कलमं आणून लावलेली. 4 पेरू आणि चिक्कूचंही होती. सर्वत्र चांगलीच पोसली होती. दादानं त्यांची चांगल्यापैकी निगा केलेली. 4-5 कलमांना मोहर आलेला. औषध मारायला हवं. परवाच्या धुक्यानं त्याच्यावर परिणाम झालेला. मोहर गळण्यास सुरुवात झालेली. बाजूला ओढ्याच्या काठाला चिंचेचं भलं मोठं झाड. साऱ्या झाडावर चिंचा लगडलेल्या. कलंगच्या कलंग, घसच्या घस लोंबत होतं. मन आवरता येणं शक्यच नव्हतं. दात सळसळायला लागलं. पुढं गेलो. चिंचेची फांदी वाकवली आणि एक कलंग घेतला. वरील टरफलाला चिमटीनं दाबायचा अवकाश. तोंडात चिंचेचं बुटूक चघळत चघळत मी पुढं निघालो. आडव्या ओढ्याच्या काठावर बांबूच्या बेटाची फलटण उभी. ही फलटण अण्णांनी कागदी बेटांची फलटण लावलेली. त्यांना कागदी कळकाची बेटं म्हणत. दाट उभ्या असणाऱ्या बेटामधून वारा जाताना कोणीतरी शेळ घालत आहे असं वाटे. कळकीच्या बेटात भूतं दडून बसत्यात, तिकडं जाईत जाऊ नकासा, असं आई सांगायची. लहानपणी आम्हाला आई भीती घालायची. आम्ही पोरं पोरं दिवसा उजेडी माणसांचा राबता असतानाच वाकून जाऊन पाहत राही, तरी कोणीच काही दिसायचं नाही. काही काही दिसायचं नाही. बेटाची आळी एवढी दाट की आल्याड पड्यालचं काही दिसत नसायचं. पण पुढं पुढं हायस्कूलला गेल्यावर मात्र बेटातील मधानं भरलेली मवं आम्ही पोरांनी अनेकदा काढलेली आहेत. या वेळूची विक्री अधूनमधून सुरू असायची. घराला शेड बांधण्यासाठी, बैलगाडीच्या दांड्यांसाठी त्याचा चांगला उपयोग होई. आमच्या मळ्यातील बांबूचं आणखी एक वैशिष्ट्य असं की ज्योतिबाच्या सासनकाठीकरिता इस्लामपूर, उमरज, डिग्रज, ताकारी, विटा, भाळवणी इतक्या लांबून माणसं यायची. सांगल ती किंमत द्यायची आणि सासनकाठीकरिता बांबू घेऊन जायची. शिवाय आमच्या आसपासच्या गावातील माणसंही येत होती, ते वेगळंच. शेती खरेदी केली त्यावर्षी अण्णांनी 17,000ला बांबूची बेटं आणि 10,000ला मळ्यातील लिंबाची आणि बाबळीची झाडे विकली. दुमत्या कासरात मावणार नाहीत अशी 5-6 लिंबाची झाडं होती. आजच्या दरानं 2 लिंबाचीच किंमत 10-15 हजार रुपये झाली असती, परंतु गरज महत्त्वाची होती. जांभळीच्या झाडाचे तसंच. देशी जांभळाची झाडं, खडकी जांभळी आणि देशी जांभळी अशी 5-6 झाडं होती.
हाताच्या अंगठ्या एवढं एक एक जांभळ, काळं भोर, तोंडात टाकलं की सारा गर जिभेवर गुळचाट चव आणायचा. हायस्कूलची मुलं सरत्या मे महिन्यात आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात जांभळीजवळच असायची. झाडावरील लाल भडक तांबड्या तेलमुंग्या लचकं तोडायच्या, तरी आम्ही झाडावरून हलत नव्हतो. या फांदीवरून त्या फांदीवर कसरत करीत जायचं. पुढं अण्णांनी मळ्यातली सगळी झाडं विकली. सारा मळा आता भुंडा झाला. उघडा बोडका दिसू लागला. तुकाराम माने झाडांचा व्यापारी. झाडं विकत घ्यायचा आणि लाकडाच्या मिलमध्ये नेऊन गिऱ्हाईकांना विकायचा. त्यानंच आमच्या अण्णांची वेळ पाहून अण्णांना कात्रीत पकडलेलं. आमच्या मळ्यातील झाडावर त्यांचा डोळा होता. मे महिन्यात मी सुट्टीला आलो तर सारा मळा मोकळा मोकळा भकास वाटला. झाडाशिवाय मळ्याला शोभा नाही. सगळ्या मळ्यातून फिरलो. रणरणत्या उन्हातून फिरताना काळी माती माझ्या पायांना भाजत होती. उन्हानं तलकली तलकली झालेली. मळ्यात घटकाभर बसावं म्हटलं तरी ओंजळभर सावलीचं झाड नव्हतं. त्या भिरमिटीत मळ्यातील घरात आलो. मातीच्या घागरीतील थंडगार पाणी घटाघटा प्यालो. खिशातील रुमालानं घाम पुसला. तो पाण्यात पुन्हा भिजवला आणि डोक्यावर ठेवला. तरातरा उठून मी त्यावेळी घराकडं आलेलो. बरं, घरच्यांचं तरी काय चुकलं? संकट काय शेतकऱ्याच्या जीवनात सांगून येत्यात. आईचं आजारपण, ऑपरेशन करायची वेळ आली. दावणीची दुभती म्हैस विकावी लागली. मला पत्र लिहिलं नाही. कसं लिहिणार? कारण शेती खरेदी करताना मी 25,000 दिलं होतं. त्यातूनही 2-4 हजार दिलं असतं, पण एक महिन्यासाठी मी रिफ्रेशर कोर्सला हैदराबादला गेलेलो. दादानी पै पाहुण्यांची घरं पुजली. सगळ्या पै पाहुण्यांनी 1700 कारणं सांगितली. सगळ्यांनी काकावर केल्या. काय करणार आमचा अण्णा? शेवटी तुकाराम मान्याला झाडं उनी महाग विकावी लागली आणि आईचं ऑपरेशन झालं. काय केलं असेल माझ्या या अडाणी माणसाने? कुठं मिरज, कुठं पन्हाळा, तालुक्यातील माझं हे जाकलं गाव कसा सांधा जोडला असेल? शेती, जनावरं, शेतातील कामं कसं कसं झालं असेल त्यांचं? कसं केलं असेल हे त्यांनी सगळं? शिवाय दवाखान्यातील खर्च, जेवण खाणं, राहणं, जाणं येणं हे सारं 3 आठवडं कसं निभावलं असेल? तरी वेळ चांगली. आमच्या मामाचा मुलगा शिवाजी आईजवळ होता, त्यामुळं दवाखान्यातील अडचण तरी दूर झाली.
ऑपरेशन केल्यामुळं आईला जीवदान मिळालं. मी कोर्सहून घरी आलो. आईला पाहून मला हुंदका आवरता आला नाही. आईची तीच अवस्था. मग सारं घर रडायला लागलं. कोणी कोणाचं सांत्वन करायचं कोणालाच कळत नव्हतं. उसळता कड बाहेर आलेला. तुंबलेल्या भावनेचा आवेग बाहेर पडत होता. घटकाभरानं सारं घर शांत झालं. अण्णांनी मला सारा वृत्तांत तेव्हा उलगडवून सांगितलेला. तू इथं नव्हतास. कसं करायचं, काय करायचं, काही सुचना. पैसे तरी कुठनं आणायचं? डोसक्यात किडं पडल्यागत झाल्यालं. मी त्यांच्याकडे अपराधी नजरेनं पाहत होतो. त्याच भिरमिटीत झाडं इकायचं ठरवलं बघ. इकणारच नव्हतो. खरं बाळ, सगळंच इलाज खुटलं र. तवा झाडासनी कुऱ्हाड घातली. मी शांतपणे ऐकून घेत होतो. आणि झाडांचं काय घेऊन बसलास बाळा? मनगटात नॅट आणि डोसक्यात फॅट असल्यावर डझनानं झाडं लाव की. खरं लाख किमतीचं आपलं माणूस जगलं, त्याला जीवदान मिळालं. अण्णांचं खरं होतं. डोक्यामध्ये एखादं काम करण्याची कल्पना आली की ती पूर्ण करायची जिद्द असेल तर आत्मविश्वासानं आणि घेतलेलं काम पूर्ण होणारच. म्हणून विहिरीभोवती आंबा, चिक्कू, पेरू, नारळीची झाडं फोफावली होती. पाण्याच्या पाटावर 17 नारळीची झाडं होती. सर्व मळ्यात 25 एक निलगिरीची झाडं होती. माझी नजर उसाच्या पलीकडील नारळीच्या झाडावर गेली. उसाच्या वरती नारळाच्या झावळ्या वाऱ्यावर डोलत होत्या. विचारचक्राबरोबर पावलं पडत होती. बांधा बांधानं वरती शेवग्याजवळ आलो. गाजराच्या वाप्यात न्हाव्याचा गणपा नाना गाजर काढीत होता. आमची रेडकं कातरायला मळ्यात आलेला. सकाळपासून तेच काम करीत होता तो. शेवग्याखाली कातडी धुकटी आणि बाजूला मक्याच्या थाटांचा बिंडा होता. आणखीन वैरण त्यांना हवी होती, पण तेवढा बिंडा त्याला बास झालेला. अण्णांनीच वैरण दिलेली. ही इळा घे आणि उसातलं तुला काय लागल तेवढं मक्यान काढून घे बघ, जा, असं अण्णांनीच मला म्हटलं. माझ्याकडे पाहत गणपणानं म्हणाला, बरं झालं. मी वैरणीच्या बिंड्याकडे पाहत म्हणालो, जरा गाजर घेतो. तोच पुढं म्हणाला, घ्या की. मी म्हणालो. गाजरं काढून तो पुढं आला आणि मलाच म्हणाला, का निघालासा, या की. माझं पाय नानाकडं वळलं. बसा. नाना चवड्यावर बसला, तिथंच गाजराच्या वाप्यात. मी त्याच्याजवळच बसलो. कसं काय चाललंय नाना? मी नानाला सहज विचारलं. झकास बघा, तुमच्यासारख्याच्या पायाच्या पुण्याईनं झकास आहे, असं नाना म्हणाला. खरं पाण्याविना सुकून गेलेल्या आणि उन्हानं कोसळून गेलेल्या नारळीच्या झावळ्यासारखं त्याचं शब्द थरथरलं. आत खोल कुठंतरी गलबलल्यासारखं त्याची अवस्था झाली आणि खलबत्त्यात कुटलेल्या सारखी त्याची अवस्था माझ्यासमोर. तरी पण मला वरून दाखवण्यासाठी त्यानं खांद्यावरील रुमालानं घाम पुसल्यासारखं केलं. पण पण सात कप्पी किस्तूड आतून ठसठसावं तशी काळजात ती ठसठस स्पष्टपणे मला दिसत होती. हे मला जाणवताच मी थोडा मूळ विषयाला हात न घालता विषय बदलला. काम निभतं का आता? काम नाही निभून काय करता? कसे तरी रडत खडत करायलाच पाहिजे ना व. नानाचं काळीज पुन्हा नानानं उघडं केलं. मी विषय बदलून उपयोग झाला नाही. फिरून पुन्हा तेथेच यावं लागलं. माझा नाईलाज झाला. तो विषय मला टाळायचा होता, तोच पुन्हा माझ्यासमोर आला. म्हणूनच मी म्हणालो, का संपत घरी लक्ष देत नाही? मग कशाला बाळासाहेब? नानाने एक दीर्घ उसासा सोडला. तरी पण आपलं दुःख दडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी ते पुढं म्हणालं, तसं काय इतका दुर्जन नाही म्हणा. तर मी म्हणतो, त्याचा तो बायका पोरात सुखात असला की रगड झालं. बर तर, आणि शिवराम, नानाचा धाकटा मुलगा, शिवरामबद्दल मी विचारलं. शिवराम होय, त्याचं पन्हाळ्यावर दुकान आहे की. आता नाही का आमासनी काय देणार, पर त्याचा तो बायका पोरात सुखात आहे. मग तुमचं कसं हो नाना? माझं बेस आहे. हे बघा, एकरभर जमीन आहे, एक मस आहे, गावकीचे चार घर आहेत की अजून. आता पहिल्यासारखं काम निभत नाही, पर बेसच म्हणायचं. नाना आपल्या आयुष्याचा चित्रपट माझ्यासमोर केला. बरं, उचलू लागा. नानानं गाजरं आणि धुकटी उचलली, काकेला अडकवली आणि मक्याच्या बिंड्याला मी हात लावला. मी बिंडा उचलू लागलो. नानाने बिंडा डोक्यावर घेतला. बरं, येतो बाळासाहेब. नाना जाण्यासाठी वळला. पुन्हा थांबून मला मागं वळून म्हणाला, बाळासाहेब, तुम्ही संपतकडं जाता येता, त्याला जरा समजावून सांगा. म्हणावं, पेण्याबद्दल माझी आडकाठी नाही बाबा, कर जीव सांभाळून सारं कर, मजी झालं. आणि एक दीर्घ उसासा सोडून नाना पुढं म्हणालं, बाळासाहेब, अहो ल्याक धड तर ह्यो परपंचा धड, नाहीतर या परपंचाला काही काडी लावायची आहे.
मी फक्त ऐकून घेतलं आणि नाना पाठमोरा झाला. मी पुन्हा गाजराच्या वाफ्यात तिथंच जाऊन बसलो. लाल भडक गाजर तोंडात टाकलं. गोळचाट गाजर तोंडातील लाळेच्या पाण्याला चव आणीत होतं. परंतु माझ्या मनात नानाच्या बोलण्याने निर्माण झालेला कडवटपणा जाता जात नव्हता. माझं मन गणपा नाना, संपत आणि शिवराम या तिघाभोवती गुंफण घालू लागलं, फिरू लागलं. गणपा नाना मूळचा आमच्या गावचा नाही. त्याच्या मागील पिढीतील कोणीतरी आमच्या गावात वतनावर आलेलं. त्याचं मूळ गाव नेबापूर. सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला जेव्हा 3 महिने वेढा घातला होता, तेव्हा एका काळोख्या रात्री शिवाजी महाराज पन्हाळगडावरून विशाळगडाला रातोरात गेलं. त्याच रात्री वेषांतर करून शिवाजीचा वेश धारण करून सिद्धी जोहरच्या पुढं उभा राहणारा शिवा काशीद याच गावचा. राजासाठी आणि राज्यासाठी स्वतःचा प्राण देणाऱ्या न्हाव्याचं वंशज म्हणजे आमचा गणपा नाना, संपत आणि शिवराम. काळाचा महिमा विचित्र आहे. काळाच्या ओघात केव्हा कसं आणि कोणाच्या बाबतीत काय घडेल हे नाही सांगता येत. हाच गणपा नाना आमच्या लहानपणी गावातील 25-30 घराचं काम करी. त्या घरच्या माणसांच्या आठवड्यातून एकदा दाढ्या आणि महिन्यातून एकदा डोक्याचं केस कापण्याचं काम करायचं. शिवाय त्यांच्या शेतातील जनावरांचंही काम करायचं. या कामापोटी नानाला सर्वाकडून बैत म्हणून, बलूत म्हणून धान्य मिळायचं. शिवाय कांदं, लसूण असंही जे जे पिकल ते शेतात त्याला मिळायचं. ठराविक हिस्सा नानाचा असायचा. वर्षाला पुरून इतकं धनधान्य नानाच्या घरात जमत होतं. पुढं पुढं नवी पिढी आली. स्वातंत्र्यानंतर अनेक सुधारणा घडल्या. माणसं शिक्षणानं शहाणी झाली, सुसंस्कृती झाली. या माणसांना न्हाव्याकडंच पण त्यांच्या घरी जाणं किंवा त्यानं घरी येऊन केस कापणं योग्य वाटेना. त्यांच्या सजवलेल्या दुकानात त्यांना बरं वाटू लागलं. खुर्चीमध्ये बसून आरशात पाहत केस कापण्यात त्यांना मजा वाटू लागली. त्यामुळं नानासारख्या असंख्य जुन्या पिढीतील माणसांचा रोजगार, पिढीजात धंदा बसला. जी थोडीफार शिकली होती त्यांनी शहरी गावी किंवा शहर वजा खेडेगावी नवी दुकानं थाटली. नानानंही आपल्या दोन्ही मुलांना आपल्या जवळचा पै पै पैसा साठवलेला होता तो पैसा दिला आणि दागिनेही दिलं. शिवाय कर्ज काढलं आणि त्या मुलांना दुकानं घालून दिली. आता नानाच्या घरची परिस्थिती सुधारलेली. नानाचं गावातील गावातील माणसं कौतुक करायची. परंतु ती परिस्थिती फार काळ टिकली नाही. नव्या विज्ञानयुगातील ही नवी पिढी नात्यापेक्षा व्यवहार पाहू लागली, व्यवहारी बनली. त्यातूनच नव्या नव्या समस्या आणि घटना घडत गेल्या. शिवरामचं दुकान पन्हाळ्याला आणि संपतचं दुकान वारणानगरला होतं. दुकान अद्ययावत, टापटीप, चकचकीत असल्यामुळं गिरायकी भरपूर येई. शिवाय संपतचं बोलणं अत्यंत गोड, जणू जिभेवर त्याच्या साखर होती. शिवाय संपतची केस कापण्याची पद्धत आणि जी स्टाईल होती ती वेगळीच होती. त्यातून त्याला खूप पैसा मिळत गेला. आणि अलीकडं तर वारणानगरला इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेज सुरू झालं. भारताच्या कानाकोपऱ्यातून तिथं मुलं आलेली, श्रीमंत बापाची मुलं. त्यांना पैसा खर्च करण्यासाठी अपुरा पडतच नव्हता. केस कापण्यासाठी दुप्पट किंवा तिप्पट ते रुपये देऊ लागले. त्यातूनच संपतला रोजच्या मिळकतीपेक्षा चौपट पैसे मिळू लागले. त्याचं सर्व कर्ज फिटलं. त्यातून त्याची इंजिनिअरिंगच्या आणि मेडिकलच्या मुलांच्या ओळखी वाढत गेल्या. मग त्यातून मित्र जमत गेलं. पार्ट्या सुरू झाल्या. पार्ट्यांना दारू फुकटची मिळू लागली. पुढं पुढं तर त्याला ती दारू घेतल्याशिवाय चैनच पडेनासं झाला. तो व्यसनी झाला आणि आता हे दररोजचंच झालं. तो दारूत गुंतला आणि बाईच्याही नादी अडकला म्हणे. पैसा जेव्हा गरजेपेक्षा अधिक आणि कमी कष्टात मिळतो तेव्हा त्याची किंमत कसपटा समान असते. पैसा खर्च करताना त्याचं मूल्य कळत नाही. अशा वेळी मूल्याविना जगणारा माणूस पराकोटीचा अतिरेकी बनतो. नको तिथं नको तर तसा वाहत जातो. स्वतःच्या नाशाला कारणीभूत ठरतो. नाते विसरून गोत्यात येतो. आपण स्वतः सुखानं चार घास खात नाही आणि घरच्यांनाही चार सुखानं घास खाऊ देत नाही. काही वर्षापूर्वी बाई, बाटली, अफू, गांजा असा प्रकार होता. परंतु आता वैज्ञानिक युगात, ह्या विज्ञान युगात माणसाची प्रगती खूप झाली आणि यामध्ये फरकही झाला. यामध्ये एक वेगळाच प्रकार आला. बाई बाटलीसह आता चरस, गर्द, हेरॉईन, नशेची इंजेक्शनं, गुटखा, मावा हे सगळंच आलं. कधी मौज मजा म्हणून, गंमत म्हणून, तर कधी कंपनी द्यायची म्हणून मुलं ह्यात गुंतत गेली. शहरापासून खेड्यापर्यंत सर्वत्र हेच दृश्य. आणि माणूस एकदा जर या चक्रात गुंतला तर यातून तो दुसऱ्यात, दुसऱ्यातून तिसऱ्यात गुंततच राहतो. त्याच्या मनावर ताबा राहत नाही. कारण ही चटक आहे. चटक माणसाला अस्वस्थ करते. चटकेला काळ, वेळ, अब्रू, आपला परका काही काही नसतं. चटक ही कैफ असते, धुंदी असते. चटक लागलेला माणूस चटक्यात सर्वस्व गमावून बसतो. त्या चटकेनंच त्याचा नाश होतो. संपतलाही चटकेनं घेरलं होतं.
परवा मागील महिन्यात गावी आलेलो. अंगात थोडी कसर होती, कणकणी होती, म्हणून माझा मी वर्गमित्र डॉक्टर अजित पवार यांच्याकडे गेलेलो. तेथेच जुन्या आठवणींना उजाळा आला. विषयातून विषय निघत गेला आणि एड्सचा विषय निघाला. तेव्हा डॉक्टर अजयनं मला धक्काच बसला. माझ्या गावात एड्सचे 5-6 रुग्ण आहेत हे ऐकून मी सुन्न झालो. त्याने 4-5 नावं सांगितली, त्यात संपत होता. संपत? गणपनानाचा संपत? मग पुढं संपत, त्याची पत्नी आणि कदाचित 2 वर्षाचा मुलगा. मी गप्प गप्प झालो, सुन्न सुन्न झालो. छो छो, गेलं बघ, गेलं बघ त्याच्या बायला. मी लक्कन हल्लो, जाग्यावर उठून उभा राहिलो, भानावर आलो. आमचा अण्णा कुत्र्याला छो छो घालत माझ्याकडे पळत आलेलं. करंजीच्या झाडावरून वानरं उसातील मक्याच्या रानात शिरलेली, कणसं खायला उतरलेली. उसाच्या सरीत लग्नात पंक्तीला जेवायला बसलेल्या माणसासारखी ती बसलेली. अण्णा आणि कुत्रा दोघं पळत येताना बघून सगळीच वानरं टाणा टाणा उड्या मारत करंजीच्या आणि लिंबाच्या झाडावर चढली. सर्वात शेवटी 3 पायावर लांब लांब झेका टाकत एक उप्प्या एका हातात कणीस घेऊन माझ्या रोखानं आला. माझ्याजवळून एका झेपत शेग्यावर चढला. हातात कणीस तसंच रबरबीत अंगपिंड भरलेलं काळ्या तोंडाचा उप्प्या. मला त्याचं कौतुक वाटलं. मी त्याच्याकडं पाहत उभा होतो, तरी माझ्या मनातून आणि माझ्या डोक्यातून संपत, त्याची बायको आणि त्याचा धाकटा मुलगा जाता जात नव्हती. त्यांचं केविलवाणं चेहरं, त्यांचं जगणं आणि आता पुढं मरणं माझ्या डोळ्यासमोर उभं होतं. कॅच कॅच करून मला उप्प्याने वेडवान दाखवलं. उपल्यानं मला वेडवान दाखवलं. जणू तो मला म्हणत होता, बघ बघ मी तुझाच वंशज कसा निर्दोषपणे जगतोय. अरे तू प्रगती करून काय केलंस? स्वतःचं मरणच ओढवून घेतलंस ना माझ्याकडं आणि माझ्या कळपाकडं. बघ बघ आमचं जगणं कसं आहे. अरे आमच्या जगण्यात आणि मरण्यात तुला माणसापेक्षा वेगळेपण दिसल. मी आणखीन अस्वस्थ झालो. माझ्या कानावर गणपा नानाची केविलवाणी आर्त हाक ऐकू येत होती. बाळासाहेब, तुम्ही संपतकडे जाता येता, त्याला जरा सुधरून सांगा. म्हणावं, पेण्याबद्दल माझी आडकाठी नाही बाळा, खरं तुझा जीव सांभाळ. मजी झालं, तुझा जीव सांभाळ.
नाहीतर काय करायचं आहे परपंच? त्या परपंचाला काय काडी लावायची? Catch catch. शेवग्यावरील उप्यानं मला पुन्हा वेडवान दाखवलं. कदाचित मला वाटून गेलं, कदाचित तो मला खिजवत तर नसेल. धन्यवाद.